नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रताबद्दल सांगणार आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात शुक्रवारपासूनच होत आहे. या दिवशी महालक्ष्मी पूजन केले जाते, म्हणूनच या दिवसापासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता. वैभवलक्ष्मी व्रत हे शास्त्रशुद्ध पद्धतीने करा, म्हणजे त्याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. दागिन्यांची पूजा केली किंवा नाण्याची पूजा केली म्हणजे लक्ष्मी प्राप्त होते असे नाही, तर ती पूजा करताना आपल्या मनातील भावना, श्रद्धा महत्त्वाची आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा पूजा करून बघा. मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. माझी इच्छा पूर्ण झाली आहे, म्हणून वाटले हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा. वैभवलक्ष्मी व्रत हे श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारी सुरू करावे. ही पूजा संध्याकाळी करावी. पूजेची मांडणी पूर्व बाजूला करावी, म्हणजे आपण पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेला झाले पाहिजे. पूजेची तयारी करून घ्यायची, पूजेची मांडणी करून घ्यावी. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांमध्ये एक पाट, त्यावर एक पाट घ्यावा, त्यावर पांढरे चौकोनी वस्त्र घालावे, त्यावर मध्यभागी तांदळाची रास घालावी. रास घातल्यानंतर त्यावर छोटासा असं खोलगट खड्डा केल्यासारखा करावा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. त्यानंतर त्यावर जलपूर्ण कलश ठेवायचा. कलशाला आठी दिशांनी रेघा उभ्या उठवाव्यात. त्यात हळद, कुंकू, नाणे, सुपारी, अक्षदा घालाव्यात. त्यावर एक वाटी ठेवावी आणि त्या वाटीमध्ये अक्षदा घ्याव्यात. अक्षदावरही थोडंसं हळदी कुंकू घालायचं आणि त्यावर एक दागिना ठेवावा. कलशाच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला दिवा व घंटी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी ठेवावी. कलशाच्या समोर श्रीयंत्र ठेवावे. आपल्या डाव्या हाताला थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवावी. ती नसेल तर सुपारी ठेवावी. गणपती व कलश यामध्ये एक पानाचा विडा ठेवावा. पाटाभोवती रांगोळी काढावी. नैवेद्याला गूळ, खोबरे, पंचामृत व गोडाचा नैवेद्य तयार ठेवावा. या प्रकारे तुम्ही पूर्ण पूजेची तयारी करून घ्यावी. त्यानंतर आंघोळ करावी व धुतलेले स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. पूजेला बसल्यानंतर अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. डोळे बंद करून तुम्ही तुमच्या कुलदेवाचे व कुलदेवीचे स्मरण करा. मनातल्या मनात त्यांना पूर्ण नमस्कार करा. नंतर पूजेला सुरुवात करा. वैभवलक्ष्मी पुस्तकातील देवीच्या आठही रूपांना नमस्कार करा, तसेच श्रीयंत्रालाही नमस्कार करा. त्यानंतर आचमन करावे. ते झाल्यावर पाटावरील विड्यावर पळीने पाणी घालावे.
विड्यावर पाणी घालून झाल्यानंतर गणपती पूजन करावे. पहिल्यांदा फुलाने पाणी शिंपडावे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, बुक्का, लाल फूल, दुर्वा या व्हाव्यात. नंतर निरांजन ओवाळावी, उदबत्ती ओवाळावी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर मग देवीची पूजा करायला तयार व्हावे. वाटीतील दागिना किंवा जे नाणे असेल ते आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, पण त्या अगोदर लक्ष्मीला प्रिय असलेल्या श्रीयंत्राची पूजा करावी. श्रीयंत्राला हळद, कुंकू, अक्षता, तांबडे फूल व्हावेत व नमस्कार करावा. त्यानंतर मग लक्ष्मीची पूजा करावी, म्हणजेच त्या दागिन्याची पूजा करावी. त्यावरही अगोदर फुलाने पाणी शिंपडावे. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता व्हावे, पण न विसरता त्याला लाल फूल व्हायचं. त्यानंतर अगरबत्ती, निरांजन ओवाळावे. त्यानंतर लक्ष्मी स्तवनाचा श्लोक म्हणावा. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडासु तेजस्विनी या रक्ता रुधिरंबरा हरिसखी या श्री मनोहल्दिनी या रत्नाकर मंथन प्रकटिता विष्णुस्वह्या गेहिनी सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. हा लक्ष्मी स्तवन श्लोक आहे, तो म्हणावा आणि तो म्हणून झाल्यानंतर पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर लक्ष्मीचे ध्यान करावे, म्हणजेच देवीचे रूप डोळ्यापुढे आणावे आणि श्लोक म्हणावा. अक्षस्त्र पराशु गंधेषु कुलिश पद्मधनुः कुंडिका दंडशक्ती मसी चर्म जलज घंटासुरा भाजनम शूलपाश सुदर्शने च ददती हस्तप्रवाल प्रभा सेवे सैरिभ मर्दिनीमिह महालक्ष्मी सरोजस्थितम असा म्हणून नमस्कार करावा. त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी लक्ष्मीचा श्लोक म्हणावा. तो असा आहे. देही सौभाग्यमारोग्य देही देवी परसुखम रूप देही जय देही यशोदही द्विषोजही विदेही देवी कल्याण विदेही परमा श्रियम रूप देही जय देही यशोदही दिशोजही विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत जन कुरु रूप देही जय देही यशोदही दिशोजही पुत्रं देही धन देही सर्व कामश देही मे रूप देही जय देही यशोदही दिशोजही देवी प्रपन्नते हरिप्रसीद प्रसीद मातर जगतोखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पावाही विश्व त्वमेश्वरी देवी चराचरस्य. हा श्लोक म्हणून झाल्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी हा प्रचोदयात. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर प्रार्थना करावी.
ऋणरोगादि दारिद्र्य पापच अपमृत्युवह भयशोक मनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा. श्री वर्चस्व आयुष्य आरोग्य महाविधा क्षोभ भान महीपते धनधान्य पशु बहुपुत्र लाभ शतसंवर दीर्घमायू. आणि ही प्रार्थना झाल्यानंतर मग श्री महालक्ष्मी अष्टक म्हणावे. आणि मग श्री महालक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यानंतर वैभव लक्ष्मीची कथा वाचावी. कथा वाचून पूर्ण झाल्यानंतर देवीला जो गोडाचा नैवेद्य बनवलेला असेल तो गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आरती करावी. आरती झाल्यानंतर नंतर देवीपुढे डोळे बंद करून शांत बसावे व एक श्लोक म्हणायचा आहे. तो असा आहे: पत्रा भाग्य वदानमान चरण प्रक्षालन भोजन सत्सेवा पितृदेव वार्चन विधिहा सत्यगवा पालनम धान्यानामपि संग्रह न कलहचित्ता त्रुरूपा प्रिया दृष्टा प्रभा हरिवसामी कमला तस्मिन ग्रहे निश्चिला. आणि अशा प्रकारे आपली ही वैभवलक्ष्मीची पूजा पूर्ण होते. पूजा पूर्ण झाल्यानंतर प्रसाद न विसरता घ्यावा व त्यानंतर भोजन करावे. या पद्धतीने पूजा करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या चॅनलवर शॉर्ट्सही भरपूर आहेत, एकदा चॅनलला अवश्य भेट द्या. व्हिडिओ व शॉर्ट्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.